नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर 13-0-45 या खताविषयी आपण आज सविस्तर माहिती देणार आहे. तर काय होतं याच्यामध्ये 13-40-13 आणि 13-0-45 ह्या खतामध्ये भरपूर कन्फ्युजन होतं शेतकऱ्यांना. त्याच्यामुळं आपण या खताविषयी थोडं माहिती देणार की याचा डोस किती, हा कधी द्यायचा आणि या ग्रेडचं काम काय. तर शेतकरी मित्रांनो, या ग्रेडचं जे काम आहे की आपल्या आता जी नत्राची कमतरता असेल झाडामध्ये, दुसरे खतं आपल्याला उपलब्ध करून देण्यासाठी नत्र लागत असेल आणि आपल्याला त्याच्यासोबत पोटॅश पण द्यायचं असेल तर आपण नत्र 13% याच्यामध्ये आणि पोटॅश 45%, तर हे खत आपण बिंदास वापरू शकतो त्या पिकासाठी आणि याचे खूप जबरदस्त रिझल्ट येतात. तर हे जेव्हा आपण आता याचे फायदे काय होतात की आपल्याला एक तर झाडाची रोगप्रतिकारशक्ती चांगली वाढते, परत जर तुमच्याकडे पाणी कमी पडलेलं असेल तर पाण्याचा ताण सहन करण्याची क्षमता वाढते झाडामध्ये, आणि जर थंडी जर जास्त वाढली असेल तुमच्याकडे पिकामध्ये तर थंडीपासून बचाव करण्यासाठी पण हे खत खूप जबरदस्त काम करतं. आणि तुमचा जो कोणताही माल असो, अद्रक असो, मिरची, बटाटा, कोणताही माल, ह्याची टिकाऊ क्षमता वाढवण्यासाठी हे खत खूप जबरदस्त काम करतं. तर आपल्याला पहिले हे गोष्ट लक्षात घ्यायची आहे. हे खत हे आपल्याला ज्यावेळेस आपला अद्रक पीक किंवा कोणतंही पीक आहे हे जर परिपक्वतेच्या अवस्थेत असेल आणि आपल्याला वाटत असेल की अजून याच्यापेक्षा आपण कंद चांगलं फुगवू शकतो किंवा आपल्याला अजून याच्यापेक्षा चांगली साईज पाहिजे कंदाची, तर त्यावेळेस आपण हे खत बिंदास वापरू शकतात. तर खूप जबरदस्त असे रिझल्ट येतात शेतकरी मित्रांनो या खताचे. तर आपण हा एक डोस आणलेला आहे. तर एक एकरासाठी आपण जो आपला 1 एकर 10 गुंठ्याचा प्लॉट आहे त्याच्यासाठी आपण 10 किलोचा डोस देतो आहे. तर तुमच्याकडे 25 गुंठ्याचा प्लॉट असेल किंवा 20 गुंठ्याचा प्लॉट असेल तर 5 किलो भरपूर झालेलं आहे आपल्या पिकासाठी. आणि 1 एकरचा प्लॉट असेल तर ह्या स्टेपला आपल्याला अद्रक पिकासाठी 10 किलोचा डोस द्यायचा आहे आणि 20 गुंठ्याचा प्लॉट असेल अद्रकीचा तर 5 किलोचा द्यायचा आहे. दुसऱ्या क्रॉप वाईज जर तुम्हाला दुसरा क्रॉप असेल तर त्याचे पण तुम्हाला मी माहिती देईल. तर आता तुम्हाला जी खताची क्वालिटी दाखवणार आहे मी, नेमकं हे खत कोणतं कसं राहतं, कारण की भरपूर मार्केटमध्ये वेगवेगळ्या प्रकारचे खतं असतात आणि आपल्याला त्याच्यामध्ये कन्फ्युजन होतं की नेमका कलर का जर माहीत असला शेतकऱ्याला, थोडं आयडिया असली की खत नेमकं दिसायला कसं असतं तर खूप फायदा होतो याचा. तर शेतकरी मित्रांनो, हे एकदम व्हाईट क्रिस्टलाईनमध्ये बनवलेलं खत आहे कंपनीनं. तुम्ही बघू शकता की एकदम आपली जी घरात रांगोळी येते त्या प्रमाणात हे खत असतं. तर याचं जे ग्रॅन्युल आहे ते जबरदस्त व्हाईट आणि एकदम मोकळे होतात, आपल्या हातामध्ये पाणी धरत नाही बिलकुल, म्हणजे एवढी जबरदस्त क्वालिटी आहे खताची. तर याचे काही ॲडव्हान्टेजेस पण आहे शेतकरी मित्रांनो. म्हणजे काय होतं की ज्यावेळेस हे खत आहे हे क्लोराईड आणि सोडियम फ्री आहे पहिली गोष्ट. आणि दुसरी गोष्ट म्हणजे पूर्ण जी झाडाची कोणतीही कमतरता आहे, अन्नद्रव्य कमतरता, ते पूर्ण भरून काढतं. तर क्लोराईड आणि सोडियम फ्री असल्यामुळे काय होतं, जमिनीचं सेंद्रिय कर्ब कुठं खराब होतो आहे किंवा जमिनीचं आता जे आता भरपूर प्रमाण वाढतं, जमीन कॉम्पॅक्ट होत आहे, म्हणजे कडक बनत चालले आहे, जमिनीची उत्पादकता कमी झालेली आहे. तर हे दोन घटक कारणीभूत आहेत शेतकरी मित्रांनो. त्याच्यासाठी जमिनीमध्ये मिनरलचं प्रमाण वाढत चाललेलं आहे. त्याच्यामुळे हे दोन घटक कमी करण्या ह्या खतामध्ये नसल्यामुळं आपल्याला जमिनीचे जे बाकीचे प्रॉब्लेम येतात ते येणार नाही. याची परत इफिशियन्सी झाडामध्ये उपलब्ध होण्याची ती पण खूप चांगली आहे आणि आपण हे कोणत्याही खतासोबत देऊ शकतो. जर हे कोणत्याही खतासोबत कॉम्पिटेबल आहे, आपल्याला जर कोणत्याही खतासोबत देणं असेल तर ते पण आपण देऊ शकतो. तर आपल्या झाडामध्ये नत्राची कमतरता असेल तर ती पूर्ण भरून काढण्याची क्षमता या खतामध्ये. त्याच्यामुळं आपलं जे नायट्रोजन लॉस झालेला असेल, कुठे आपल्याला वाटत असेल की नत्र कमी पडला आहे, तर त्यावेळेस आपल्याला नत्राची गरज असेल तर हे खत आपण देऊ शकतो. ज्यावेळेस की आपल्याला साईज बनवण्यासाठी पण थोडं नत्र लागतो पोटॅशियम अपटेक करण्यासाठी, तर हे खत आपण त्यासाठी डोळे झाकून देऊ शकतो. तर हे खत द्यायचं किंवा आपल्याला जेव्हा आपल्याला कंदाची परिपक्वता येते, कंद परिपक्वतेच्या अवस्थेत येतो, आपल्याला कंदाची फुगवण करायची त्या अवस्थेत द्यायचं आहे. तर याच्यामध्ये नायट्रोजन 13% आणि जे पोटॅश आहे ते आपलं 45% शेतकरी मित्रांनो आपल्याला लक्षात घ्यायचं आहे. तर आपण ही मिरची, कपाशी, आपला परत शिमला मिर्च, बटाटा जे पिकं आहे शेतकरी मित्रांनो, कंदवर्गीय पिकं किंवा वरती पण आपले जे साईज बनवण्यासाठी आपण झाडं व्हेजिटेबल आहे, तर व्हेजिटेबलमध्ये त्याच्यामध्ये पण आपण या खताचा वापर करू शकतो. त्याचं फक्त व्हेजिटेबल वाईज त्याच्या वाईज प्रमाण हे वेगवेगळे आहे, कारण की अदर क्रॉपमध्ये याची गरज कुठं कुठं कमी असते, काही काही क्रॉपमध्ये जास्त असते. तर ह्या आपल्या प्रमाणानुसार आपल्याला या खताचा डोस घ्यायचा आहे आपल्या तिथून. तर हे खत तुम्ही आता नक्की वापरू शकता आले प्लॉट.